श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। Yog Vasishth दिवस क्रमांक 306. वसिष्ठ पुढे म्हणाले, रामा! त्रिभुवनात तू कोठेही जा आणि कोणतेही पदार्थ पहा, त्यात पंचमहाभूतांच्या कार्याशिवाय दुसरे काहीही आढळून येणार नाही. अशी वास्तविक स्थिती असताना विचारी पुरुषाने असल्या मिथ्या भौतिक संघातावर आसक्त होण्यात काय पुरुषार्थ आहे? म्हणून वेद, शास्त्रे, मुनिजन यांनी दर्शित केलेल्या युक्तीने जगाकडे ब्रह्मात्मदृष्टीने पाहिले असता हा भौतिक संसार मिथ्या व क्षुद्र वाटतो. परंतु अशा आत्मदृष्टीला पारखे झालेल्या मूढजनांना तोच संसार आरंभी आकर्षक पण अंती भयंकर वाटतो. खरे पाहता या मिथ्या व क्षुद्र संसारामधून घ्यावयाचे काय आणि टाकावयाचे काय? तरीही रामा, अशा या मिथ्या व क्षुद्र संसारामधील एखाद्या अगदी छोट्या अंशाकरता देखील लोक लढून मरताना दिसतात. अशा तऱ्हेने जगातील राज्यसुख देखील नश्वर आणि दुःखकारकच ठरते. ब्रह्मदेवाचा सत्यलोक देखील मुदत संपली म्हणजे नाश पावतो. आत्मज्ञानी जनांच्या दृष्टीने जर जगत्रय मुळी सत्यतः उत्पन्नच झालेले नाही तर त्याच्या प्राप्तीने हृदयस्थ चिदात्मा तुष्ट वा पुष्ट होणे शक्यच नाही. त्यांच्या दृष्टीने त्रिभुवनातील कोणतीच गोष्ट चिदात्म्यासाठी उपयुक्त वा योग्य नसते. तत्वज्ञ पुरुषाला त्रैलोक्याची अपेक्षा नसते, म्हणजे त्रैलोक्यालाही तत्ववेत्यांची गरज नसते असे मात्र नव्हे, कारण त्यांच्या चित्प्रकाशाच्या योगानेच जगताचा आभास निर्माण होत असतो. तत्ववेत्ता पूर्णानंदात निमग्न असल्याने त्याला जगाची अपेक्षा नसते आणि जग हे चित्सूर्याच्या प्रकाशात भासमान होणारे मृगजळ आहे अशा साक्षात्काराने तो संपन्न असतो. हे सर्व जग हे आत्मतत्वावरील विवर्त वा लाटा असल्याने चिदात्मा त्रिभुवनाला अधिष्ठानभूत असून सूर्यचंद्रादी सर्व जड वस्तूंचा प्रकाशक आहे. सुर, असुर आणि मानव हे संसारात भटकणारे प्राणी सृष्टीमधील केवळ प्राणी वा पशु होत. एका दृष्टीने पशु देखील ह्यांच्यापेक्षा बरे, कारण ते अभिमानाने धुंद नसतात.
मनुष्य रक्तमांसरूपी देहपंजरात बंदिवान झाल्याने पारतंत्र्यात दुःखभोगीत जीवन जगतो. केवळ ज्ञानीजन विषयांनी लिप्त होत नसल्याने आत्मानंदामध्ये मग्न असतात. भूलोकापासून ब्रह्मलोकापर्यंत भासमान होणारे जगताचे वैभव अज्ञानी जनांच्या दृष्टीने अभंग असले तरी ज्ञानी जनांच्या दृष्टीने ते पाण्यातील प्रतिबिंबाप्रमाणे अस्थिर व नाशिवंत असल्याने त्यांना त्याविषयी भोगेच्छा उत्पन्न होत नाही. बृहस्पतीपुत्र कच हा मेरू पर्वतावरील अरण्यात आत्मतत्वाचे मनन आणि निदिध्यासन करता करता एकदा आत्मानंदात रंगून गेला. सम्यक झालेली त्याची बुद्धी विषयांमध्ये रमेनाशी झाली. त्याला आत्मतत्वा वाचून दुसरे काहीच सुचेनासे व दिसेनासे झाले. विरक्त झाल्यामुळे मी काय करू, कोठे जाऊ, काय ग्रहण करू आणि कशाचा त्याग करू, मला यातील काहीच करता येईनासे झाले आहे. कारण सुख, दुःख, जीव, आकाश हे सारे आत्ममय झाले आहे. माझे दुःख व क्लेश नष्ट झाले आहेत. सगळे आत्म्यामध्ये स्थित आहे. मी देखील आत्म्यामध्येच स्थित आहे. चेतन आणि अचेतन हे सर्व मीच होऊन राहिलो आहे. आकाशालाही व्यापून राहिलेला मी पूर्ण सुखाचा सागर आहे. अशा रीतीने ओंकाराचा अभ्यास करणारा कच कोणत्याही बाह्य किंवा आंतरवस्तूचे चिंतन न करता तुर्यावस्थेमध्ये दिव्य शांतीचा व परम आनंदाचा अनुभव घेत दीर्घकाल राहिला. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.